2024ची विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे, तसतसे नवनवीन चेहरे व घडामोडी समोर येत आहेत. परंतु इचलकरंजी मतदारसंघातून गेली काही वर्षे चर्चेत असलेले मोठे नाव म्हणजे संजय तेलनाडे. विधानसभेची जोरदार तयारी करण्यात तेलनाडे समर्थक कायमच आघाडीवर राहिले आहेत. पण समर्थकांशिवाय तेलनाडेंच्या उमेदवारीला कोणाकोणाचा पाठिंबा आहे का, हा प्रश्न गुलदस्त्यात होता. पण आता हळूहळू तेलनाडे गटाला अनेक वरिष्ठांची साथ लाभत आहे. त्यात माजी नगरसेवक, मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांचा समावेश झाला आहे. सौ व श्री स्मिता संजय तेलनाडे दाम्पत्यांपैकी एक इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक व ठाम असतील तर त्यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल, असा विश्वास मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला आहे. त्यामुळे तेलनाडे गटाला मोठे पाठबळ मिळाले असून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी चुरस वाढणार आहे. मँचेस्टर आघाडी राज्यातील महाविकास आघाडी आणि देशातील इंडिया आघाडीशी संलग्न असून लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला मँचेस्टर आघाडीने पाठिंबा दर्शविला होता. मँचेस्टर आघाडीकडे 15 माजी नगरसेवकांची संख्या असून भाजप विरोधी, औद्योगिक, सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिकही मँचेस्टर आघाडीसोबत जोडले आहेत. मँचेस्टर आघाडीकडून माजी पाणीपुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे किंवा धडाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या स्मिता संजय तेलनाडे यांना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी, अशी मागणी मँचेस्टर आघाडीकडून महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीकडे करण्यात आली असल्याची अधिक माहितीही सागर चाळके यांनी दिली. 2 दिवसापूर्वी मँचेस्टर आघाडीची बैठक इचलकरंजीतील माजी नगरसेवक संभाजी नाईक यांच्या घरी पार पडली. यावेळी लोकसभा निवडणुकीत मँचेस्टर आघाडीने महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील सरुडकर यांना बिनशर्त पाठिंबा दर्शविला होता आणि प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचे कामही केले आहे. इचलकरंजी शहरात मँचेस्टर आघाडीचे कार्य उल्लेखनीय असल्याने मँचेस्टर आघाडीकडून संजय तेलनाडे यांना उमेदवारी मिळावी किंवा त्यांच्या पत्नी सौभाग्यवती स्मिता तेलनाडे यांना उमेदवारी मिळावी, अशी मागणी करण्यात आली असून दोघांपैकी एकाला उमेदवारी मिळेल असा आम्हाला विश्वास असल्याचे या बैठकीत चाळके यांनी सांगितले. संजय तेलनाडे फाउंडेशनचे काम कौतुकास्पद असून त्यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी जाहीर केल्यानंतर विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्याने त्यांनी संजय तेलनाडे यांना पुन्हा खोट्या आरोपात गोवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र जनता जनार्दन न्यायालयात संजय तेलनाडे यांना निवडून देतील अशी आशा आम्हाला आहे आणि तसा विश्वासही संजय तेलनाडे फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त करण्यात येत असल्याचे शेवटी श्री चाळके यांनी बैठकीत सांगितले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, संभाजी नाईक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
एकंदरीत तेलनाडे यांना आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास निवडणुकीत आघाडीचे पारडे जड ठरेल असे बोलले जात आहे.